वादातीत दुजाभावास कारण कोणते ग्रह असतात? वादातीत दुजाभाव अर्थ उघडपणे भेदभाव न करता आतून किंवा सूक्ष्म पातळीवर लोकांमध्ये होणारा पक्षपात, तिरस्कार वा दुर्लक्ष. याला काही विशिष्ट ग्रहदोष कारणीभूत असतात. हे दुजाभाव व्यक्तीच्या स्वभावात, नातेसंबंधात व सामाजिक वर्तणुकीत दिसून येऊ शकतात. वादातीत दुजाभाव कारणीभूत ग्रह शनी. शनी हाच विभाजन, भेदभाव व अंतर ठेवणारा ग्रह मानला जातो. राहू. राहू छुपा मनोवैज्ञानिक आणि दांभिक वर्तन दर्शवतो. राहू असलेली व्यक्ती उघडपणे सर्वांशी चांगले बोलते, पण अंतर राखते. आपल्यासारखे न वाटणाऱ्याबद्दल नकारात्मकतेने बघते. राहू पंचम, सप्तम किंवा द्वादश स्थानात असल्यास मानसिक, सामाजिक दुजाभाव संभवतो. सूर्य अहंभावात ग्रह. जर सूर्य अतिशय बलवान पण दूषित असेल राहू शनी सोबत, तर व्यक्ती स्वतःच्या श्रेष्ठत्वाच्या भावनेतून इतरांना तिरस्कार किंवा कमीपणा बाळगते. केतू. केतू जर चतुर्थ किंवा नवम स्थानात असेल तर व्यक्ती काही लोकांशी सहज न जुळणारी, आतून अलिप्त असते. हा भावनिकपणे तोडलेलापणाच वादातीत. केतू जर चतुर्थ किंवा नवम स्थानात असेल तर व्यक्ती काही लोकांशी सहज न जुळणारी, आतून अलिप्त असते. हा भावनिकपणे तोडलेपणाचा आणि वादातीत परकेपणाचा दाखवणारा ग्रह. चंद्र राहू, चंद्र शनी योग, ग्रह योग, विषाद योग. मानसिक संतुलन बिघडते. नात्यामध्ये अस्पष्ट तिरस्कार किंवा आकर्षण जे वागण्यात दिसून येत नाही पण जाणवते. या योगामुळे व्यक्ती गोंधळलेली आणि आतून भावनिक भेदभाव करणारी असते. कुंडलीतील संकेत: चतुर्थ, सप्तम, नवम स्थान, दशम स्थानातील शनी, राहू, केतू. चंद्र शनी, चंद्र राहू युती दृष्टी. नवांश कुंडलीत द्वितीय, चतुर्थ किंवा नवम भावात या ग्रहाचा दोष असतो. सूर्य राहू किंवा सूर्य शनी एकत्र असल्यास गर्व, तुच्छतेचा भाव. निवारण उपाय: शनी राहू शांत करणे, काळ्या तिळाचे दान, शनिवारी गरिबांना अन्नदान, राहू मंत्र जप ओम भ्राम भ्रीम भ्रौम सहा राहवे नमः. चंद्र मजबूत करण्यासाठी रोज रात्री ध्यान, चंद्रबीज मंत्र, दूध, साखर, शुभ्र वस्त्रांचा उपयोग, स्वभाव निरीक्षण आणि सुधारणा, लोकांशी समजून घेऊन वागणं, आत्मपरीक्षण, मी कुणाला न कळता दुर्लक्षित करतो का? आत्मपरीक्षण, मी कुणाला न कळता दुर्लक्षित करतो का?